संपूर्ण जंगल पालथा घातला, पण पाणी काही साधा पाण्याचा थेंब देखील मिळाला नाही. किती कम नसीबी आहे मी. माझ्या ताईची तहान सुद्धा मी भागवू शकत नाही. मी भाऊ म्हणून जगण्याचा मला काही एक अधिकार नाही. पण नाही, आपल्याला त्या ठिकाणी गेलं पाहिजे. तिला काहीतरी खोटं सांगून या जंगलातून बाहेर पडण्यासाठी तिला तयार केली पाहिजे. चला ताबडतोब. अरे अरे या झाडाखाली माझ्या ताईला मी थांबवली होती. कुठं गेली असेल? का एखाद्या हिंस्र प्राण्यांची शिकार तर झाली नसेल माझी ताई?
ताई माझे कुठं गेले जागा कुठं हरपले?
जी जी डारा जी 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 डारा जी हा जी जी जी
अगदी चालले का बागात गेली का चोराने?
हर पले जी जी डारा जी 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 डारा जी हा जी जी जी।
ताई, ताई ये ना ग. तुझ्याशिवाय या तुझ्या भावाला कुणाचाही आधार नाही ग. ताई एक वेळ भेट दे या तुझ्या भावाला. अगं का मला एकट्याला टाकून गेलीस ताई? ताई ये ना ग, माझी चूक झाली. अरे ज्या बहिणीने हातात राखी बांधली त्या बहिणीचं मी रक्षण सुद्धा नाही करू शकलो. मला जगण्याचा अधिकार नाही. ताई, ताई मला सोडून जाऊ नकोस. ताई ये ना ग. ताई.
दया क्षमा शांती तेथे भगवंताची वस्तू या म्हणीला अनुसरून आमचं राज्य कसं सुजलाम सुफलाम आहे. आमच्या राष्ट्रामध्ये भजन पूजन कीर्तन चालू आहे. त्याशिवाय आमच्याकडे एक नवीन नोकर आम्ही भरती करून घेतलेला आहे आणि तो सतत आमच्या सेवेसाठी आमच्या सोबत ठेवलेला आहे. त्याला आपण बोलावून घ्यावं. प्रत्येक रविवारी आम्ही शिकारीसाठी जात असतो आणि आज त्याला सोबत घेऊन आम्ही शिकारीसाठी निघणार आहे. हवालदार, अरे वा, खरंच आम्ही आवाज देण्याच्या अगोदर आपली हजेरी आहे,
माझं कामच आहे ते.
बरोबर?
होय,
प्रत्येक रविवारी आपण कुठं जात असतो?
शिकारीला रात्रीच आणलंय कुत्रं घेऊन आलोय की.
बरोबर.
कुत्र कशासाठी आणलं रे?
शिकारीला नेत नाही ती.
अरे हरामखोरा, कुत्र घेऊन कोणती शिकार करणार आहेस?
अरे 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 अरे, आपण कोणची शिकार करायची?
अरे मोठा प्राणी,
पण मी म्हणतो घोरपडी धरायच्या त्या
वाघ, सिंह अशा पद्धतीचे प्राणी मारायचे.
अवसाल.
अवसाल नव्हे, अस्वल.
हा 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 अस्वल अस्वल. जाव्या शिकारीची सगळी तयारी केली, सगळे हत्यार घेतले ती.
हातारी घ्या. काय काय घेतलं आहे रे?
आज जरा म्हटलं नवीन हत्यार घ्यायची.
अरे वा,
फेकून मारलं तर त्या चित्राबाला कोळीनी सुद्धा चमडं काढताना सुद्धा ती हत्यार घावत नाही.
बरोबर. असं नवीन आणलं आहे.
नवीन आणलं हत्यार. मग ब्लेड.
कोणतं रे? ब्लेडने जाऊन काय तिथं?
आहो बंदूक धरली तर त्या प्राण्याला दिसतंय, प्राणी पळून जातोय.
बर,
खिशात ब्लेड ठेवायचं आणि हाणायचं, काय होते त्याला?
एवढ्या जवळ येणार आहे ते.
जंगलात जायचंय ना, चला शिकारला जाऊ.
हा जायचं आहे, ताबडतोब निघूया. सगळी तयारी करा.
तयार केल्या हो, चला.
केली आहे ना? चला तर मग.
राजा लाजगार रामा हरी रामा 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 रघुबरारी. राजा लाजगार रामा हरी रामा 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 रघुबरारी.
अरे काय झालं?
हे का हे का हे का हाना जाईल गेलं वा.
अरे काय झालं काय? अरे पण काय झालं?
अयो खाली मध्ये लई वर गेलं.
अरे पण काय आहे?
शेंडावर या शेंड्यावर, झाडाच्या शेंड्यावर
अरे पण काय आहे?
लांबडा आहे राव.
लांबड काय आहे रे?
काय साप आहे का काय कोणास ठाऊक बाबा. काय
त्याला एवढा घाबरतोय? त्याची शिकार करायची आहे का आपल्याला?
लांबड्या लांबड्याला मी लई भेटूया.
अरे मी तुझ्या सोबत आहे ना, मग कशातल्या कशासाठी घाबरतो आहे?
चला पुढच्या जा.
चला ताबडतोब पुढच्या आपण लवणामध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी काय सापडतं का ते पाहूया.
तिथं काय गावतंय का बघ.
म्हणजे झालं.
चला चला चला. महाराज घनदाट जंगल आहे.
काय रे? जंगल आहे.
जर आपल्या दोघांची चुकामुक झाली, हे मोठ्या पानाचं झाड कशाचं आहे?
बर.
हरभऱ्याचं आहे काय?
अरे हरामखुरा, हे भल्या मोठ्या पानाचं झाड आहे, ते वडाचं झाड आहे. आणि त्याशिवाय तुला माहिती नसेल तर आपण शिकारीला जात असताना या जंगलची थोडीफार माहिती घेत घेत आपण पुढे जाऊ.
आणि त्याला चुकामुक झाली तर या वडाच्या झाडाजवळ दोघं इथं यायचं.
असताना चला ताबडतोब.
चला जंगलात जाऊ, चला. हाय.
वडा पिपळाची छाया
हाय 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 हाय.
हे मोठ्या पानाचं वडाचं झाड आहे आणि जे पानाला टोक आहे ते पिंपळाच आहे.
पिंपळाच आहे काय?
वन पिंपळाची छाया गार वना शोभिला झाड मनोहर.
चला
एवढ्या चिरसाचा नसावशी दारा येडी बाबाला गद्याची मोर शिवण पारू पिंपळी चंद्राच्या बारू
चंद्राच्या बरोबर
पिपरा नांदरुंगी बुईचाला फळा उदायतीचा जळतोय देवा अराटी गाराटी पादत येईल झाड आहे न्यारा. तरटी पती बाडाचा शिर रिटा भालुंगी फुलाचा फार आणखी घोट बोर धायती लोकाटी अशी बारातून आणखी ती वाघाटी चढतात झाडावर. आंबीर हाडाचा दीपकाना चेरा साकडी बिर मिठी बिरी गुद दुदुक चेरा उडाली सुकुमार. बीबी आवळाला इट्टती पोर आणखी ती गावात तिला फार वैद्याचा उपाधार. सोनवर सोनकीरा झाडा पट्याचा बारा महिना सुद्धा त्यावर शिलग्ना दिशी होत उतार ब्राह्मण बोलत जात मंतर
साला
भले बाबा. बघा ये हात का हिंगण सेवरी पांघरा लाल येत फुल त्याला प्रबळ केवाड्याचा दाराला
जिडा दा जिडा रा जिडा दा जिडा दा जिडा जी जी
प्रेमाला केवड्याचा झाला सुवास.
चला
इथेही आपल्याला कोणता प्राणी सापडला नाही.
महाराज ताणला.
आपण पुढच्या ठिकाणी जाऊ,
पुढच्या ठिकाणी जाऊया, जरा पाणी पिऊया, कुठं तर बसूया झाडाखाली.
काय हरकत नाही.
चला
चला.
संपूर्ण जंगल पालथा घातला, पण माझ्या ताईचाही अजून शोध लागला नाही. काय करत असेल, कुठं असेल? परमेश्वरा, कुठेही असू दे, पण माझ्या ताईचं रक्षण कर. ताई, ताई ये ना का ताई,
महाराज.
काय रे?
जनावर कोणचं ताई म्हणते का हो?
अरे एकच प्राणी ताई म्हणून आवाज देईल, तो म्हणजे मानव प्राणी.
आईला इथं ताई म्हणून.
इतर प्राण्यांना बोलता येत नाही.
अहो जंगलात कोण माणूस नाही, इथं ताई म्हणून कोण तर ओरडते.
नक्कीच काहीतरी त्याच्यावरती वेळ प्रसंग असला पाहिजे.
चला जरा पुढे बघूया कोण आहे काय, कोण आहे बघूया.
चौकशी करूया म्हणजे झाला. त्या आवाजाच्या दिशेनं चाल, पाहूया कोण आहे ते.
चला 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 जाऊ बघू कोण आहे.
ताई, माझी ताई,
आई मी ताईवानी तोंड आहे.
माझी ताई या जंगलात तुम्हाला कुठं दिसली का हो? माझ्या ताईला या जंगलात तुम्ही कुठं पाहिलं का?
महाराज कोण तर पोरगाई रडतोय, त्याची ताई हरवल्या, ह्या जंगलात चुकल्या, काय त्याला विचारावर.
बाळ रडू नकोस, दुःखावर
हे आमचे महाराज आहेत, ताईन दाढीवाली ताई नव.
ए फालतूकपणानं बडबड करू नकोस.
सांगा जरा.
मला एक सांग, या जंगलामध्ये तू कसा, तू कुठून आलास आणि तुझ्या आई वडिलाचं नाव काय?
बरोबर आहे. मी कोण, कुठला, त्या जंगलात कसं आलो, हे सगळं सांगितल्याशिवाय मी कोण आहे ते तुम्हाला कळणार तरी कसं?
बरोबर
आणि माझ्यावरचं हे असणारं दुःख तुम्हाला कसं कळणार?
बरोबर आहे.
या जंगलच्या पलीकडं असणारं जे कांचनपूर शहर आहे, त्या कांचनपूर शहरचे राजे दयानंद महाराज ते माझे वडील. हे कांचनपूर शहर माझं अगदी सुखा समाधानानं चाललेलं,
बर,
पण या संपत्तीच्या मोहासाठी जे एका आईच्या उदरातून जन्माला आलेल्या भावाभावात वैरत्व निर्माण झालं.
कसं, कशावरून?
फक्त ही असणारी संपत्ती, हा पैसा,
ठीक आहे, पुढं?
धाकट्या भावानं थोरल्या भावाचा खून केला म्हणजे माझ्या वडिलांचा माझ्या तात्या साहेबांनी घात केला.
म्हणजे म्हणजे तुझ्या धाकट्या चुलत्याने तुझ्या वडिलाचा खून केला तर?
हो,
बर
आणि ज्यावेळी त्याला कळलं जरी याला संपवलं तर याचा वारस आहे मग, त्याचाही आपण काटा काढला पाहिजे, तरच ही सगळी संपत्ती आपल्या हातात येणार आहे. म्हणून त्या हरामखोरानं माझ्या आईला जिवंतपणे अंधार कोठडीत बंदी बनवून टाकलं
बर.
आणि मला आणि माझ्या ताईला तस्कराच्या हवाले केलं शिरछेद करण्यासाठी.
अरे अरे अरे, मग काय झालं?
पण या जंगलामध्ये आल्यानंतर त्या तस्करांना आमची दया आली, त्या तस्करांनी आम्हाला सोडून दिलं.
तुझं नाव काय
माझं नाव वसंत,
आणि तुझ्या आईचं नाव?
माझ्या आईचं नाव सत्यवती.
अरे अरे वसंत, अरे मी किती अभागी आहे. माझ्यासारखा दुर्दैवी या दुनियेत दुसरा कोणी नसेल. वसंत, मी दुसरा तिसरा कोणी नसून मी तुझा मामा आहे रे. बाळा, चिंता करू नको. तुझी बहीण कोणत्या ठिकाणी चुकली आहे?
जंगलाच्या मध्यभागी जे मोठ्या पानाचं मोठं झाड आहे
वडाचं झाड आहे.
तिथूनच आमची फाटाफूट झाली.
अरे वा, त्या ठिकाणहून आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे.
मामा, मला तुझ्याकडून काही नको रे, फक्त माझी बहीण आणि ज्या हरामखोरानं माझ्या आईला राजबंदी बनवलाय तिला तेवढी मुक्त कर रे.
तू चिंता करू नकोस. हवालदार, आपलं सर्व सैन्य घ्या आणि या जंगलचा कोना कोपरा छान मारा आणि माझ्या भाचीचा शोध घ्या म्हणजे झाला.
कशाला वेळ लावाय, आपण चौघ चौकोन होऊया. चला ताबडतोब चार बाजूने व्हा.
असं ना, चला वेळ नको आहे. सूर्यास्त होण्याच्या अगोदर तिचा शोध घेतला पाहिजे, नाहीतर अंधारामध्ये परत सापडणार नाही.
चला चला जाऊ चला.
चला.
दादा, दादा कुठे गेलास रे? अरे कुठं कुठं शोधू तुला मी? अरे कुठं आहे परमेश्वरा? अरे माझं काय चुकले रे सांग. बाबापासून दूर केलंस, आईपासून पण दूर केलंस देवा. कसा तर पाठीराखा भाऊ होता, अरे त्याच्यापासून पण दूर केलंस. कुठं जाऊ देवा मी, कुठं जाऊ? दादा, अरे दादा येणार रे दादा. दादा, दादा, दादा कुठे गेला होतास मला सोडून? कुठे गेला होतास रे?
ताई ग ताई, अगं मी तुला सोडून कुठंच गेलो नाही. फक्त मीच कम नशिबी आहे. त्या झाडाखाली तुला थांबवायला नको होतं, पण तुझ्या हट्टासाठी गेलो आणि येऊन पाहतो तर तूच मला सोडून गेली.
नाही रे, अरे तुझ्याशिवाय मला कोण आहे रे? मी तुला सोडून कशी जाईल? अरे तू गेलास पाणी आणायला, परत माझ्या मनाला वाटलं माझ्या दादाला ह्या जंगलची काही माहिती नाही. एखाद्या वाघानं जर माझ्या दादाला खाल्ला तर मी माझ्या दादाला कुठं हुडकू? अरे म्हणून तुझा शोध घेत तुझ्या पाठोपाठ आले होते रे.
ताई, आता तर माझ्यापासून दूर जाणार नाहीस ना?
नाही रे दादा, कुठं जात नाही रे मी, कुठं जात.
पण ताई, या जंगलात तुझा शोध घेत असताना आपल्याला आणखी एक रत्ना नात्याचा माणूस भेटलं.
कोण?
अगं बरेच दिवसानंतर आपल्याला भेटलेला आपला मामा आहे माझ्या संगतीला.
आपला मामा. मामा, मामा, मामा,
बाळा,
मामा, बघितलं का आमची अवस्था काय झाली हो?
सर्व पाहिले आहे, चिंता करू नकोस. वसंत वेणू या ठिकाणी दुःख करत थांबून चालणार नाही. ताबडतोब आपल्या राष्ट्रामध्ये चला.
मामा, माझी एक विनंती आहे हो,
बोल
माझ्या आईची आणि माझी भेट घालून द्या हो. माझी आई कशी असेल, काय करत असेल?
बाळा, तुझ्या आईची आणि तुझी नक्की मी भेट घालून देईन, हा माझा तुला शब्द आहे. याच्याबद्दल चिंता तू करू नकोस. पण या ठिकाणी थांबून चालणार नाही. आपण आपल्या राष्ट्रामध्ये जाऊ आणि नंतर तिथून काय आहे तो विचार पाहूत म्हणजे झाला. चला.